बायको गायब झाली.
तुला काय सांगू बाई, माझी काल मोठी फजिती झाली.
अरे अरे अरे,
आणि मी लग्न तर केलं पण बायकोच गायब झाली.
कशी गायब झाली?
गायब झाली. तुला सांगतो कशी कशी झाली तर.
सांगा बरं.
पण बायको करायची असली म्हणजे पोरगी पाहायला जायला लागते नाही का?
पहिले पहिले हो.
तर मी पोरगी पाहायला गेलो तर त्या पोरीवाल्याने मला फसवलं.
कसं?
कसं फसवलं सांगू?
सांगा.
अहो जे पोरगी मी पाहिली ते पुन्हा नाही दिसली. एक वेळ दिसली पुन्हा दिसलीच नाही.
तुला दिसलीच नाही?
साप नाही. जे पोरगी मी पाहिली ते पुन्हा नाही दिसली आणि हळद लावाले बसली दुसरी, आणि तिसरी नवरी झाली ना मंडपात चौथी आली. लग्न पाचवीशी लागलं, हा पण ते महा मांग नाही आली. लग्न झाल्यावर बायको मागे येते ना गाजोळा पाडून, ते नाही आली, भलतीच आली. जे पोरगी मी पाहिली ते पुन्हा नाही दिसली आणि हळद लावाले बसली दुसरी, तिसरी नवरी झाली ना मंडपात चौथी आली. लग्न पाचवीशी लागलं पण त्याही महामांग नाही आली. आणि मी लग्न तर केलं पण बायको गायब झाली. लग्न तर केलं पण बायको गायब झाली.
तुला काय सांगू बाई, माझी काल मोठी फजिती झाली. तुला काय सांगू बाई, माझी काल मोठी फजिती झाली. मी लग्न केलं तर बायको गायब झाली. मी लग्न केलं तर बायको गायब झाली.
आता भलती आली तर आली, म्हणलं नवीन नवीन बायको आली लमच्या गेले, म्हणलं स्वयंपाकात टाकली पाहिजे.
नवन वाटलं.
स्वयंपाकात कसे टाकते?
स्वयंपाक मग उठ तुमच्या बैताळा तुम्ही दोघे स्वयंपाक करून पाहिजे म्हणलं.
जळण नाही का ते? हा, अच्छा, स्वयंपाक करायला स्वयंपाक करायला लावले.
तिले स्वयंपाकात टाकले तसे जरण पेटन नाही का? स्वयंपाक बनव पाय म्हणलं.
असं
हा मग तिने का बनवलं माहित आहे?
काय?
धिंदाक धिंदाक धिंगनाक. तर तिनं का केलं माहित आहे? स्वयंपाक माहित आहे?
काय केलं?
आव त्या स्वयंपाकाला बसली तर एक भिजवलं शिजवलं दुसरं
हा, भिजवलं वेगळंच आणि शिजवलं वेगळंच.
वेगळं. त्या स्वयंपाकाला बसली तर एक भिजवलं शिजवलं दुसरं, आणि मी जेवायला बसलो तर ताठात दिसलं तिसरं.
ते नाही वाटलं, दुसरंच वाटलं.
हा जे भिजवलं ते शिजवलं नाही आणि जे शिजवलं ते मला वाढलं नाही.
हड्डी वाढलं असेल.
तर तिनं वाढलं ते मी खाल्लं असेल का?
मग
हा त्या स्वयंपाकाला बसली, एक भिजवलं शिजवलं दुसरं, आणि मी जेवायला बसलो तर ताठात दिसलं तिसरं.
उपाशी आहे रे.
महा बोलणार साप नाही रागाले माय बाप, तिला मीना मग पक्की झोलपली झोलप.
हो हो, हावे चमकलं का
गती केला हो यायनं.
का करू? ह्या असा बाजार दिसला तर माणसाला राग नाही येईल का?
हो, ते
हो,
आहे का नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
म्हणून मग काय झालं, त्या स्वयंपाकाला बसली, एक भिजवलं शिजवलं दुसरं, आणि मी जेवायला बसलो तर ताटात दिसलं तिसरं. महा बोलनाय सापनाय रागाले मायबाप, तिला मीना मग पक्की झोडपली. आणि मी लगन तर केलं पर बायको गायब झाली, लगन तर केलं पर बायको गायब झाली.
तुला काय सांगू माझी कानमोठी फजिती झाली, तुला काय सांगू माझी कानमोठी फजिती झाली. मी लग्न केलं तर बायको गायब झाली, मी लग्न केलं तर बायको गायब झाली.
आता झालं येतबाई झाला नमचटाळ्या दही पदाळ्या.
हो.
आता महत्वाची गोष्ट आहे, मा हाताने एक गलती होऊन गेली.
कोणती? कोणती?
गलती कशी झाली माहित आहे?
हळू सांगा, हळू.
त्या तशा बैताळ बायकोले दिवस राहिले, हा म्हणजे गरोदर राहिली.
मातिरे
घे हा आनंदाची गुण अन्न पेढे.
आनंदाची गोष्ट आहे मग. मा दिवाळीच्या पेढ्याचं ते पण पेढे.
त्या माय बहीण बरोबर आवो इकडंच असा अंधार आहे तर तिची डिलिव्हरी धडाची होईल का?
नाही नाही.
अंधार
हा म्हणून हे म्हणते आनंदाची गोष्ट आहे म्हणते. येते कायचा आनंद आहे, सप्पा परमानंद आहे.
मा पुन्हा अंधार आहे.
हा पुरा अंधार आहे. मग काय झालं माहित आहे? अव दिवस एकीले गेले, झाली 12 दुसरी.
हे कसं उलटच पाडलं असा दिवस एक ना डिलिव्हरी दुसरीची.
हा होते तसंच होते. नाही शाहिराले बरोबर समजते याचं उत्तर काय म्हणून समजलं का? पाय बरं सुरमाबाई कसं फटाफट उत्तर देते तर काम तर तेही बाईच होय ना, होय का नाही?
हा,
हो.
संताच्या घरची नाथाच्या घरची उलटी खोलून पाण्याला लागली मोठी ताना म्हणते का नाही? हा मग का बाईले का तुम्ही कमजोर समजता का?
नाही.
अहो पाय कशी फटाफट उत्तर देते आता. हा सांगते ते मी का म्हणतो, दिवस एकीले गेले झाली 12 दुसरी, आता पोराले दूध पाहिजे तिसरी.
काय? हा सांग मग, डिलिव्हरी दुसरी झाली, दूध पाजलं तिसरी.
हा गरोदर एक राहिली 12 दुसरी झाली, दूध पाजायला तिसरी.
तिसरी मग
आणि अशा बायकोले सांगा घेतील का पैशा पासरी? कोणी कबूल करेल का? दिवस एकीले गेले झाली 12 दुसरी, आणि पोराले दूध पाहिजे तिसरी. अशा बायकोले सांगा घेतील का पैशा पासरी? मले रामदासराव तू खोलून जाव गाणं पुरुषोत्तमान कवन केली.
असं म्हणा ना.
आणि मी लगन तर केलं पण बायको गायब झाली, लगन तर केलं पण बायको गायब.
तुला काय सांगू माझी कानमोठी फजिती झाली, तुला काय सांगू माझी कानमोठी फजिती झाली. मी लग्न केलं तर बायको गायब झाली, मी लग्न केलं तर बायको गायब झाली.
या ठिकाणी थांबतो आणि आमंत्रित करतो सन्माननीय शाहिरा सुरमाबाई मॅडम यांना पुढच्या फेरीसाठी. धन्यवाद.